जय लक्ष्मी माता. श्री नवनाथ कथासार, अध्याय 19वा. कथा पहिली. गोरक्षांचा स्त्री राज्यात प्रवेश. श्री गणेशाय नमः. कानिफनाथांकडून श्री गुरु मच्छिंद्रनाथांचा ठाव ठिकाणा समजताच गोरक्ष स्त्रीराज्याकडे निघाले. गौड बंगाल, कौल बंगाल हे प्रांत ओलांडून ते स्त्रीराज्याच्या सीमेवर आले. तेथे त्यांच्या मनात मच्छिंद्रनाथ मोठ्या सुखात वैभवात आहेत. ते आपल्यासारख्या भिकारड्याला ओळखतील की नाही याबद्दल काही सांगता येत नाही. आपला त्यांच्यासमोर काय प्रभाव पडणार? कदाचित आपण आल्याचे त्यांना आवडणारही नाही. त्या श्रेष्ठ भोगविलासांचा त्याग करून ते आपल्याबरोबर येतील का? सुखाच्या आसक्तीने ते आपल्या जीवावर उठले तर? आणि ते युद्ध प्रवृत्त झाले तर त्यांच्याशी दोन हात करणे आपल्याला शक्य होईल का? अशा अनेक शंका कुशंका निर्माण झाल्या. काय करावे हेच त्यांना सुचेना. तेवढ्यात कलिंगा नावाची एक नर्तिका आपल्या सख्यांसह स्त्रीराज्यात जाताना दिसली. ती अत्यंत सुंदर व नृत्यांगनात निपुण होती. गोरक्षांनी तिची विचारपूस केली तेव्हा स्वतःचे नाव गाव सांगून ती म्हणाली, स्त्रीराज्याची राणी मैनाकिनी गुणीजनांचा सन्मान करणारी आहे. तिच्यासमोर आपल्या कलेचे प्रदर्शन करून धन मिळवावे या हेतूने आम्ही तिकडे निघालो आहोत. ते म्हणाले, मीही तुमचा साथीदार म्हणून स्त्रीराज्यात येऊ का? ती म्हणाली, तुम्हाला आमच्याबरोबर यायचे आहे असे म्हणता, पण तुमच्याकडे कोणती कला आहे? ते म्हणाले, मी गायनात व मृदुंग वाजवण्यात पारंगत आहे. त्यावर ती म्हणाली, तर आधी मलाच आपले कौशल्य दाखवा. ते त्यांनी मान्य करताच ती आपल्या सख्यांसमवेत एका विस्तीर्ण वृक्षाच्या सावलीत बसली. तिने आपल्या साजिदांना त्यांना साथसंगत करावी असे सांगितले. तेव्हा नाथजींनी गंधर्व प्रयोग करून ते भस्म स्वतःच्या भाळी लावले, वाद्यांना लावले आणि बाकीचे दश दिशांना फेकले. त्यामुळे त्यांच्या आज्ञेला अनुसरून ती वाद्ये आपोआप स्वर काढू लागली. त्या तालासुरांवर तेथील वृक्ष पाषाणही मंत्रमुग्ध करणारे गायन करू लागले. तो अद्भुत चमत्कार पाहून त्या सर्व युवती आश्चर्यचकित झाल्या. थक्क झालेली कलिंगा विचार करू लागली, हे नक्कीच कोणीतरी श्रेष्ठ महात्मा आहेत. ते वृक्ष पाषाणांकडून गंधर्वांच्या वरचढ सुस्वर गायन करून घेऊ शकतात. ते स्वतः किती श्रेष्ठ कलावंत असतील याची कल्पनाच करवत नाही. त्यानंतर त्यांच्या गुणसामर्थ्याने प्रभावित झालेली ती नर्तिका त्यांना उद्देशून म्हणाली, महाराज, आपल्या साधनेपुढे माझे कौशल्य काहीच नाही. त्यामुळे आपण माझ्यासमवेत स्त्री राज्यात आलात तर माझाच गौरव वाढणार आहे. आता आपला परिचय देऊन आपली माझ्याकडून काय अपेक्षा आहे ते सांगा. तेव्हा आपले खरे नाव सांगितले तर उगीच अडचण येईल असा विचार करून नाथजी म्हणाले, माझे नाव पुरवडा. मी बैरागी असल्यामुळे मला धनवैभवाची इच्छा नाही. एक वेळा पोटापुरते अन्न मिळाले म्हणजे झाले. तेव्हा ती म्हणाली, ठीक आहे, पण स्त्रीराज्यात पुरुषांना मज्जाव आहे. तेथे मारुती भूपकार करतात आणि ते ऊर्ध्वरेता असल्यामुळे त्यांच्या भूपकाराने तेथील स्त्रियांना गर्भधारणा होते. त्यातही पुरुष गर्भाचे पतन होते, पण स्त्रीचा गर्भ जगतो. तेथे पुरुषांनी प्रवेश केला तर तोही मरतो. मग तुमचा निभाव कसा लागणार? त्यावर ते म्हणाले, त्याची चिंता तुम्ही करू नका. मारुती मला काही करू शकत नाही. ते ऐकून कलिंगा निश्चिंत मनाने रथात बसली. गोरक्ष तिच्या रथाचे सारथ्य करू लागले. निघण्यापूर्वी त्यांनी सरहद्दीवर वज्रास्त्र, स्पर्शास्त्र, मोहनास्त्र व नागास्त्राची योजना केली आणि स्त्रीराज्याच्या रोखाने निघाले. सायंकाळी ती सर्व मंडळी चिनापट्टण गावी आली आणि त्यांनी तेथेच मुक्काम केला. कथा दुसरी. राम, मारुती व गोरक्ष यांची भेट. इकडे मध्यरात्रीच्या सुमारास मारुती सेतुबंध रामेश्वराहून स्त्रीराज्याच्या दिशेने निघाले. ते स्त्रीराज्याच्या सीमेवर आले तेव्हा नाथजींनी आधीच पेरून ठेवलेल्या वज्रास्त्राने त्यांच्या छातीवर आघात केला. त्यामुळे मूर्छित होऊन ते खाली कोसळताच स्पर्शास्त्राने त्यांना जमिनीवरच खिळवून टाकले. त्यामुळे त्यांची हालचाल थांबली. मोहनास्त्रामुळे त्यांना आपण येथे कशासाठी आलो आहोत याचाच विसर पडला आणि नागास्त्राने त्यांचे सर्वांगच जखडून टाकले. अशा प्रकारे चार अस्त्रांच्या एकत्रित प्रभावामुळे ते बलभीम एकदम हतबल झाले. वांत्या होऊन त्यांना मूर्छा येऊ लागली. त्यांचे प्राण कासावीस झाले आणि या भीषण संकटातून कोणीही आपल्याला वाचवू शकत नाही हे लक्षात येताच ते अत्यंत काकुळतीने श्रीरामाचा धावा करू लागले. ती हाक ऐकून भक्त कैवारी श्रीराम त्वरेने तेथे आले. मारुतींना त्या अवस्थेत पाहून त्यांना वाईट वाटले. त्यांनी इंद्रास्त्र सोडून वज्रास्त्र काढून घेतले. विभक्तास्त्राने स्पर्शास्त्राचे निवारण केले. विष्णुशक्तीने मोहनास्त्राचा प्रभाव नष्ट केला आणि गरुडास्त्राने नागास्त्र क्षीण केले. अशा प्रकारे त्यांची सुटका केल्यावर त्यांनी त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. त्यामुळे शक्ती प्राप्त होऊन ते सावध झाले. त्यांना श्रीरामाचे दर्शन झाले. आज मी धन्य झालो असे म्हणून त्यांनी त्यांच्या चरणांना वंदन केले. तेव्हा त्यांना आलिंगन देऊन प्रभू म्हणाले, मारुती, आज तुमच्यावर चार अस्त्रांचा प्रयोग झाला होता. असा तुमच्या जीवावर उठलेला हा वैरी कोण आहे? ते म्हणाले, देवा, हे कोणाचे कृत्य आहे ते मला माहीत नाही, पण स्त्री राज्यात कोणीतरी महाप्रतापी योगी आला असावा असे मला वाटते. तेव्हा श्रीरामांनी अंतर्ज्ञानाने ते गोरक्षनाथांचे काम असल्याचे सांगितले व म्हणाले, हे नाथजी हरिनारायणांचा अवतार आहेत. तसेच ते सर्व नाथ माझे निस्सीम भक्त असल्याने माझी त्यांच्यावर पूर्ण कृपा आहे. माझ्या भक्तांनी परस्परांशी भांडू नये असे मला वाटते, म्हणून तुम्हीही त्यांच्या वाटेला जाऊ नका. तेव्हा त्यांनी श्रीरामांना मच्छिंद्र आणि मैनाकिनीची सर्व हकीकत सांगितली व म्हणाले, गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना परत नेण्यासाठी आले असावेत असे वाटते आणि मला तेच टाळायचे आहे. तेव्हा तुम्हीही त्यांच्याशी गोड बोलून त्यांचे मन वळवा, म्हणजे ते त्यांना नेणार नाहीत. तुम्ही माझ्यासाठी एवढे कराच. श्रीरामांनी ते मान्य केले आणि त्यांना घेऊन चिनापट्टणकडे निघाले. काही वेळाने ते दोघे गावाजवळ पोचले. त्यावेळी सर्वत्र सामसूम झाली होती, पण गोरक्ष मात्र गुरूंनी दिलेल्या नामाचा उच्चार करत आनंदाने डोलत होते. श्रीराम व मारुती विप्ररूपाने त्यांच्यापाशी गेले व नमस्कार करून म्हणाले, नाथजी, आम्ही षट्शास्त्री ब्राह्मण आहोत. तुम्ही नाथही सर्व विद्यांमध्ये पारंगत, योग्यांचे मुकुटमणी, महाविरक्त, जितेंद्रिय, विवेकी, चराचरात ब्रह्मस्वरूप पाहणारे, महान पराक्रमी, धैर्यधर, अपरिमित औदार्यवंत व श्रेष्ठ धन्वंतरी आहात. त्यामुळे आमची इच्छा तुम्ही सहज पूर्ण कराल असे आम्हाला वाटते. तेव्हा ते म्हणाले, ब्राह्मणहो, मी तुमचे कोणते कार्य करू ते सांगा. ते म्हणाले, नाथजी, आपण आम्हाला मी तुमचा हेतू पुरवीन असे वचन देत असाल तरच आमची इच्छा सांगतो. हे त्यांचे संदिग्ध भाषण ऐकून ते स्वतःशीच विचार करू लागले. त्यांना माझ्याकडून काय अपेक्षित आहे तेच समजत नाही. तसेच मध्यरात्र उलटून गेल्यावर हे दोन्ही पुरुष या ठिकाणी कसे व कोणत्या उद्देशाने आले आहेत हाही एक प्रश्नच होता. कारण स्त्रीराज्याविषयी माहिती असलेला कोणीही पुरुष येथे येण्याचे धाडस करूच शकत नाही. म्हणून हे मनुष्यरूपात आलेले देव, गंधर्व, यक्ष कोणीही असोत, यांनी वचनाच्याच आडून मच्छिंद्रनाथांना येथून नेण्याच्या हेतूपासून आपल्याला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला तर तो हाणून पाडायचा. मग ते उघडपणे म्हणाले, विप्रहो, स्त्रीराज्यात मारुतीच्या भुपकाराने कोणीही पुरुष जगत नाही हे सर्वश्रुत आहे. ही पहिली गोष्ट. आणि याच्याच सीमेवर मी चार अस्त्रांची चौकडी बसवली असताना कोणीही मनुष्य ती पार करून येथे येणे शक्य नाही, ही दुसरी गोष्ट. तरीही तुम्ही येथे आलात म्हणून मला तुम्ही ब्राह्मण आहात असे वाटत नाही. तरी कृपा करून आपण कोण आहात ते सांगा. बोलणे संपवून त्यांनी दोघांनाही नमस्कार केला. या युक्तिवादाने ते प्रसन्न झाले व मग श्रीराम व मारुती आपल्या मूळ रूपात प्रकट झाले. प्रभूंनी नाथजींना प्रेमाने आलिंगन दिले व म्हणाले, गोरक्ष, तुम्ही मच्छिंद्रनाथांना नेण्यासाठीच येथे आला आहात हे आम्ही जाणतो, पण तुम्ही त्यांना न नेता येथेच ठेवावे अशी माझी विनंती आहे. कारण त्यांच्या संदर्भात मैनाकिनीने या मारुतींकडून तसे वचनच घेतले आहे. मग श्रीरामांनी त्यांना त्याविषयीचा सर्व वृत्तांत सांगितला व म्हणाले, नाथजी, तुम्ही तुमच्या गुरूंना अवश्य भेटा, पण त्यांना नेऊ नका, अन्यथा मारुतींवर मोठाच कठीण प्रसंग येईल. त्यावर ते म्हणाले, प्रभू, आपले म्हणणे किती बरोबर असले तरी आम्ही जती आहोत. आमच्यासारख्या तपस्व्यांनी प्रपंचासक्त होऊन स्त्रीविलासात गुंतून राहणे यासारखी लांछनास्पद गोष्ट नाही. मच्छिंद्रनाथांमुळे नाथपंथाला काळीमा लागू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
म्हणून मी त्यांना येथे ठेवणार नाही म्हणजे नाही. हा माझा निर्णय आधीच ठरला आहे. तेव्हा कृपा करून मला भीड घालू नका. श्रीरामांनी त्यांना परोपरीने समजावले, पण ते आपल्या निर्धारापासून जराही ढळले नाहीत. त्यावेळी गोरक्षांचा हट्ट पाहून मारुती संतापाने पेटून उठले. त्यांचा आवेश पाहून आता हे युद्ध करणार हे जाणून श्रीरामांनी महाप्रयासाने त्यांना आवरले व म्हणाले, हे कपिश्रेष्ठा, यांच्याशी युद्ध करण्याचा विचार सोडून द्या. एका क्षुद्र कारणासाठी एवढा उदपव्याप कशाला? मच्छिंद्रनाथांना स्त्रीराज्यात पाठवून तुम्ही राणीला दिलेले वचन पाळले आहे आणि तेवढेच तुमचे कर्तव्य होते हे लक्षात घ्या. आता मच्छिंद्रांनी तेथे किती दिवस राहायचे हे त्यांचे त्यांना ठरवू द्या. त्यात तुमची ढवळाढवळ नको. आता मैनाकिनीच्या नशिबात जसे असेल तसे होईल. त्याची चिंता तुम्ही करू नका. अशा प्रकारे त्यांनी यशस्वी मध्यस्थी करून तो तंटा मिटवला. मारुतींना शांत करून गोरक्षांनाही जवळ घेतले. तेव्हा आपल्या अस्त्रांमुळे श्रीरामप्रभूंना कष्ट पडले याचे त्यांना फार वाईट वाटले. त्यांनी त्यांची क्षमा मागितली. तो विनय पाहून प्रसन्नचित्त प्रभूंनी त्यांना अनेक आशीर्वाद दिले आणि त्या दोघांचा निरोप घेऊन स्वस्थानी प्रस्थान झाले. अध्याय 19वा समाप्त. अध्याय 20वा. कथा पहिली. मैनाकिनीचा पूर्ववृत्तांत. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्र निघून जाताच गोरक्षांचा निरोप घेऊन मारुतीही अदृश्य झाले. त्या समयी आपण वचनमुक्त झालेलो असलो तरी मैनाकिनीला पुढील प्रसंगाची पूर्वसूचना द्यावी असा विचार करून ते शृंगमुरुडास गेले. तेथे लघुरूप धारण करून तिच्या शयनकक्षात प्रवेशले व तिला हळूच हलवून जागे केले. त्यांना पाहताच तिने आदराने नमस्कार केला. स्त्रीराज्याच्या राणीचे मूळ नाव मैनाकिनी, पण ती पद्मिनी व किलोतळा या अन्य दोन नावांनीही प्रख्यात होती. ती पूर्वी सिंहलद्वीपात राहत असे. तेथील स्त्रियांमध्ये तीच सर्वाधिक सुंदर असल्याने तिला पद्मिनी असे नाव पडले होते. एके दिवशी स्नान करून ती गच्चीवर गेली आणि उभ्या उभ्याच आपले केस विंचरू लागली. त्यावेळी सहजगत्या तिचे लक्ष आकाशाकडे गेले. योगायोगाने त्याचवेळी उपरिचर वसू विमानातून कुठेतरी जात होते. त्यावेळी अंगातील वस्त्र वाऱ्याने बाजूला झाल्याने त्यांचे शरीर तिच्या दृष्टीस पडले. तो वेंधळेपणा पाहून ती खदाखदा हसली. ते चमत्कारिक हसणे त्यांनी ऐकले व ती का हसली तेही त्यांच्या लक्षात आले. तेव्हा ते भयंकर संतापले व तिला शाप दिला. म्हणाले, हे पापिनी, तू व्यभिचारिणी आहेस. मला पाहून तुझ्या मनात कामविकार उत्पन्न झाला म्हणून मला आकर्षित करण्यासाठी अशी निर्लज्ज हसते आहेस. या माझ्या अपमानाची शिक्षा म्हणून तू स्थानभ्रष्ट होशील आणि स्त्री राज्यात जाऊन पडशील. तेथे तुला पुरुषाचे दर्शनही होणार नाही. ते ऐकून ती भयभीत झाली. तिने क्षमायाचना करून त्यांच्याकडे उहशाप मागितला. तेव्हा ते महातपस्वी वसू म्हणाले, स्त्रीराज्यात सध्या किलोतळा नावाची राणी आहे. तिचा अंतकाळ जवळ आला असून तेथे गेल्यावर तूच त्या राज्याची स्वामिनी होशील. आज मला पाहून तुझ्या मनात जी इच्छा उत्पन्न झाली ती तुझी इच्छा माझे पुत्र मच्छिंद्रनाथ पूर्ण करतील. त्यांच्यापासून तुला मीननाथ नावाचे पुत्र होतील. ते मोठे झाल्यावर मच्छिंद्र निघून जातील. मग तूही स्वर्गात येशील. ते ऐकून तिच्या मनावरचे दडपण दूर झाले. ती म्हणाली, स्त्री राज्यात सर्व स्त्रियाच कशा? त्यांना संतती कशी होते? ते म्हणाले, वायुपुत्र मारुती ऊर्ध्वरेता आहेत. ते तेथे येऊन भुपकार करतात. त्या भुपकारांमुळे तेथील स्त्रियांना गर्भधारणा होते. स्त्री गर्भ असेल तर तो वाढतो, पुरुष गर्भ असल्यास गळून जातो. याशिवाय कोणत्याही पुरुषाने तेथे प्रवेश केल्यास त्या भुपकारामुळे तो मरण पावतो. त्यावर शंका आली म्हणून तिने विचारले, मग मच्छिंद्रनाथ तेथे कसे येतील आणि आले तर जिवंत कसे राहतील? ते म्हणाले, तू राणी झाल्यावर मारुतींची आराधना करून त्यांना प्रसन्न करून घे. ते वर मागण्यास सांगतील तेव्हा त्यांच्याच अंगसंगाची मागणी कर. त्यामुळे ते संकटात पडतील आणि स्वतःची सुटका करून घेण्यासाठी मच्छिंद्रांना घेऊन येतील. ती म्हणाली, महाराज, मला एक शंका आहे. आपण म्हणता त्याप्रमाणे मी मारुतीकडे अंगसंग मागितला आणि त्यांच्याही मनात माझ्याबद्दल विषयवासना निर्माण झाली तर? ते म्हणाले, त्यांच्याबद्दल व्यर्थ संशय घेऊ नको. श्रीरामांचे दास असलेले हे महाकपी त्यांच्या ब्रह्मचर्याबद्दल तिन्ही लोकांत प्रसिद्ध आहेत. त्यानंतर उपरिचर वसू आपल्या मार्गाने निघून गेले. कालांतराने काही अपूर्व घटना घडून पद्मिनी स्त्रीराज्यात गेली. पुढे भटकत भटकत शृंगमुरुडास गेली. तेथे एका चांभारणीच्या ओट्यावर बसली. तिने तिची चौकशी केली आणि तिला प्रेमपूर्वक आपल्याच घरी ठेवून घेतले. तेथे ती स्वयंपाकादी गृहकृत्ये सांभाळून तिला तिच्या व्यवसायात जमेल तशी मदत करू लागली. काही दिवसांनी स्त्रीराज्याच्या किलोतळा नामक वृद्ध राणीने आपल्यानंतर राजगादीवर कोणाला बसवावे या संदर्भात मंत्र्यांशी विचारविमर्श केला. त्यात एका हत्तीणीच्या सोंडेत माळ देऊन तिला नगरातून फिरवावे आणि ती जिच्या गळ्यात माळ घालेल तिला वारस नियुक्त करावे असे ठरले. त्यानुसार नगरात दवंडी पिटवण्यात आली आणि ठरलेल्या सुमुहूर्तावर शृंगारलेल्या हत्तीणीच्या सोंडेत पुष्पमाला देऊन तिला नगरातून फिरवण्यात आले. तिने पद्मिनीलाच माळ घातली. तेव्हा नगरवासियांनी थाटात मिरवणूक काढून तिला राजवाड्यात नेले व राजसिंहासनावर बसवले. अशा प्रकारे राज्यप्राप्तीनंतर पद्मिनीने पूर्वीच्या राणीचेच किलोतळा हे नाव धारण केले. मैनाकिनी हे तिच्या मातापित्यांनी ठेवलेले नाव होते. असा आहे मैनाकिनीच्या नावाचा आणि तिच्या राणी होण्याचा पूर्ववृत्तांत. पुढे तिने घोर तपश्चर्येने मारुतींना वचनबद्ध केले. त्यांनी मच्छिंद्रांना तेथे आणले. त्यांच्यापासून तिला मीननाथ झाले आणि आता वसुशापानुसार तिची व मच्छिंद्रांची ताटातूट होण्याची घडी निकट आली आहे. कारण गोरक्षनाथ स्त्रीराज्यात येऊन थडकले आहेत. कथा दुसरी.
चलो मच्छिंदर गोरख आया. इकडे मारुतींनी मैनाकिनीच्या शयनकक्षात जाऊन तिला उठवले आणि म्हणाले, राज्ञी, तुला वचन दिल्याप्रमाणे मी मच्छिंद्रांना येथे आणले. त्यामुळे मी वचनमुक्त झालो आहे. पण तुझ्या सुखात एक विघ्न उपटले आहे. नाथजींचे गोरक्ष नावाचे शिष्य त्यांना येथून नेण्यासाठी आले आहेत. ते महासिद्ध व प्रतापवंत आहेत. त्यांनी मला धडा शिकवला. इतकेच नव्हे तर प्रभू रामचंद्रांचेही ऐकले नाही. त्यांचा निर्धार पक्का आहे. म्हणून ते आल्यावर त्यांना येथेच रमव. ते विषयासक्त नाहीत. म्हणून सेवाचाकरी करून त्यांना प्रसन्न करून घे. सावध राहा, अन्यथा तुम्हा दोघांची ताटातूट निश्चित आहे. ते ऐकून तिला धक्का बसला होता. पण तरीही वरकरणी तसे न दाखवता तिने त्यांचा उत्तम आदरसत्कार केला आणि मगच निरोप दिला. आता पुन्हा गोरक्षांकडे वळूया. कलिंगेसमवेत ते शृंगमुरुडास आले. तेथे ती मंडळी एका धर्मशाळेत उतरली. भोजन आणि विश्रांती झाल्यावर कलिंगेने राजदरबारी जाऊन मैनाकिनी व मच्छिंद्रनाथांची भेट घेतली आणि त्यांना आपला परिचय सांगून म्हणाली, आपण उभयता गुणीजनांचे कौतुक करणारे आहात अशी कीर्ती ऐकून मी येथे आले आहे. आपण ऐश्वर्य आणि औदार्याने श्रेष्ठ आहात. म्हणून मला कलाकौशल्य दाखवण्याची संधी दिलीत तर मोठीच कृपा होईल. तेव्हा तिचे नम्रतापूर्ण भाषण ऐकून नाथजी व मैनाकिनीने त्याच रात्री तिच्या नृत्यगायनाचे आयोजन केले व तिला सन्मानाने तिच्या बिऱ्हाडात पाठवले. रात्र होताच राणीच्या आदेशानुसार सभामंडप सजवण्यात आला. कलिंगा व तिच्या सख्यांनीही उत्तम साजशृंगार केला आणि त्या राजवाड्यात जायला निघाल्या. त्यांची तयारी पाहून गोरक्ष कलिंगेला म्हणाले, हे कलावती, मीही तुमच्याबरोबर येतो. मी मृदुंग वाजवून त्या कार्यक्रमात अधिक बहार आणीन. आपल्या कलेचे कौशल्य पाहून राणी खुश झाली तर मोठे बक्षीस देईन. तेव्हा ती म्हणाली, तुमचे म्हणणे बरोबर आहे. पण तुम्ही पुरुष आहात. तुम्हाला तेथे कसा प्रवेश मिळणार? ते म्हणाले, त्यात काय एवढे? मी स्त्रीरूपात येतो. ती युक्ती तिलाही पटली. तेव्हा त्यांनी तिच्याकडून स्त्रियांची वस्त्राभूषणे मागून घेतली आणि अल्पावधीतच असे काही वेषांतर केले की त्यांचे स्त्रीरूप पाहून सर्वजणी त्यांच्याकडे पाहतच राहिल्या. त्या नटवेषापुढे कलिंगेचे तेजही फिके पडले. सर्व तयारी होताच ती मंडळी राजदरबारी दाखल झाली. दरबारी रिवाजाप्रमाणे त्यांचा सन्मान केल्यावर कलिंगा व तिच्या सख्यांनी वाद्यांचे तालसूर जुळवले. पुरवडांनी अर्थात गोरक्षांनीही मृदुंग सज्ज केला. त्यावेळी त्यांचे अप्रतिम सौंदर्य पाहून उपस्थित मंडळी आश्चर्याने थक्क झाली होती आणि त्यांची कला पाहण्यासाठी उत्सुक होती. मच्छिंद्रनाथ मैनाकिनी व मीननाथांसह मुख्य आसनावर बसले होते व मानकरी स्त्रिया उत्तम वस्त्रालंकार घालून त्यांच्या दोन्ही बाजूंना विराजमान झाल्या होत्या. त्यावेळी आपल्या गुरूंच्या दर्शनाने गोरक्षांना धन्य धन्य वाटले. सर्व सिद्धता होताच त्यांनी नाथजींना मनोमन नमस्कार केला आणि मृदुंगावर अशी काही थाप दिली की ऐकणारे क्षणार्धात तल्लीन झाले. या कार्यक्रमात मृदुंगाच्या कौशल्याने सांचिदाच्या संगीताने व कलिंगेच्या नृत्याने इतकी रंगत आली की आनंदाने बेहोश झालेला श्रोतृवृंद वारंवार टाळ्या वाजवून वाहवा वाहवा अशी शाबासकी देऊ लागला. गोरक्षांची मृदुंगविद्या त्यावेळी अत्युच्च शिखरावर होती. त्या सुरावटीवर मच्छिंद्रनाथ इतके तल्लीन झाले की त्यांनी आपल्या अंगावरचे उंची वस्त्र व मृदुंग मनीस बहाल केला. त्या समयी कलिंगा जरी संचार झाल्यासारखी नाचत होती तरी तिच्या कौशल्यापेक्षा त्यांना पुरवडांच्या मृदुंगानेच भुरळ घातली होती. आणि हळूहळू गोरक्षांनी आपले हस्तलाघव दाखवायला सुरुवात केली. तालासुरात वाजवता वाजवता त्यांच्या मृदुंगातून अचानक चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया असा ध्वनी उमटू लागला. ते बोल सर्वांनाच स्पष्ट ऐकू येत होते. तो पुकार ऐकून मच्छिंद्र कमालीचे दचकले. त्यांचा चेहरा पडला. मन व्याकुळ झाले. ते ध्वनीचा शोध घेऊ लागले की तो बंद पडत असे. मग काही वेळाने पुन्हा ऐकू येत असे. उपस्थितांनाही त्याचा उगम सापडत नव्हता. तेव्हा चलो मच्छिंदर या ध्वनीने त्यांच्यावर इतका परिणाम झाला की गोरक्ष येथे आलेलेच आहेत या विचाराने त्यांची पुरती पकड घेतली. काय करावे हेच त्यांना सुचेना. त्यांची अवस्था पाहून मैनाकिनीने त्या अवस्थेचे कारण विचारले. तेव्हा ते म्हणाले, काय प्रकार आहे कळत नाही. सारखे चलो मच्छिंदर गोरख आया असे ऐकू येत आहे. गोरख म्हणजे गोरक्षनाथ. ते माझे शिष्य असून महातपस्वी व जितेंद्रिय आहेत. ते येथे आले असावेत असे मला वाटते आणि तसे झालेच तर मला येथून जावेच लागेल. मग आपल्या सुखाचा नाश होणार यात शंका नाही. ते ऐकून मैनाकिनीला मारुतींची सूचना आठवली आणि वियोगाच्या कल्पनेने तिच्या हृदयात कालवाकालव झाली. काही वेळाने तो ध्वनी पुरवडांच्या मृदुंगातून येत आहे असे तिच्या लक्षात आले. म्हणून तिने आपल्याजवळचा मृदुंग दिला. पण वादक तेच असल्याने तो ध्वनी पुनपुन्हा ऐकू येऊ लागला. मग तिने पुरवडांऐवजी आपल्या दरबारी कलावंतिणीला मृदुंग वाजवण्यास बसवले. तेव्हा कुठे तो आवाज यायचा बंद झाला. त्यावरून मूक रहस्य व मृदुंगवादक स्त्रीतच दडले आहे हे तिने ओळखले. ती जागेवरून उठली व तिचा हात धरून तिला एकांतात घेऊन गेली. तेथे तिला गुरूंची शपथ घातली व म्हणाली, खरे सांग, तू कोण आहेस? तेव्हा पुरवडेच्या वेशातील गोरक्ष म्हणाले, माते, मी स्त्री नसून पुरुष आहे. माझे नाव गोरक्ष. मी मच्छिंद्रनाथांचा शिष्य आहे. येथे पुरुष रूपात प्रवेश मिळणार नाही म्हणून स्त्री रूपात आलो आहे. ते ऐकून तिने त्यांना नमस्कार केला. त्यांना स्वहस्ते पुरुषवेष घातला आणि त्यांच्या गुरुप्रेमाचे कौतुक करून त्यांना सभामंडपात घेऊन गेली. त्या समयी त्यांना पाहून उपस्थित सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले. पहिल्यांदा मच्छिंद्रांनी त्यांना ओळखलेच नाही. पण राणींनी ते गोरक्ष असल्याचे सांगताच त्यांनी पटकन उठून त्यांना मिठीच मारली.
त्या भेटीच्या आनंदाचे काय वर्णन करावे. दोघांच्याही डोळ्यांत पाणी होते, पण मुखाने शब्द फुटत नव्हते. नाथजींनी मोठ्या आपुलकीने त्यांना आपल्या शेजारी बसवले. कलिंगेला वस्त्रालंकार व पुष्कळ द्रव्य देऊन बोलावले. दरबारी मान्यवरांनाही निरोप दिला. गोरक्षांची आपल्यावरील निष्ठा आणि त्यांची प्रेमभक्ती पाहून मच्छिंद्र भारावून गेले होते. त्यांना किती पाहू, त्यांच्याशी किती बोलू असे त्यांना झाले होते. त्यांनी बद्रिकाश्रमापासूनचे सर्व वृत्त विचारले तेव्हा त्यांनीही तपश्चर्येपासून ते गुरुशोधार्थ त्यांनी केलेली पायपीट आदी सर्व वृत्तांत सविस्तर सांगितला व म्हणाले, गुरुदेव, आज तुमच्याच दर्शनाने माझे सर्व श्रम सार्थकी लागले आहेत. आता तुम्हाला सोडून मी कोठेही जाणार नाही. ते ऐकून नाथजींनी त्यांना दृढ आलिंगन दिले आणि मारुतींच्या बोलण्यात फसल्यामुळे त्या गुरुशिष्यांची कशी ताटातूट झाली ती सर्व हकीकत निवेदन केली. मग आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले, गोरक्ष, मी येथे आलो तरी तुम्हाला कधीही विसरलो नाही. जेवायला बसलो की हटकून तुमची आठवण यायची. तुमच्या विचारांनी मन बेचैन व्हायचे. तुम्हाला टाकून आल्याबद्दल मी स्वतःला महापातकी समजत होतो. बोलता बोलता त्यांचा कंठ दाटून आला. गोरक्षांचे हृदयही भरून आले. मग ते दोघे पाकशाळेत गेले. तेथे एकाच ताटात जेवले. रात्री एकाच मंचकावर झोपले. सकाळीही त्यांचा सुखसंवाद चालूच होता. नित्यकर्मे आटपून मच्छिंद्र आपल्या दोन्ही मुलांसह राज्यसभेत गेले. सिंहासनावर बसल्यावर त्यांनी मीननाथ व गोरक्षांना आपल्या मांडीवर बसवले. ते दृश्य पाहून मैनाकिनीही हेलावली. त्या वेळी तिला गोरक्ष इथेच राहतील तर फार बरे होईल असे प्रकर्षाने वाटू लागले. अध्याय 20वा समाप्त. श्री नवनाथ कथासार यातील 19वा अध्याय वाचल्याने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे परमानंदकारक मोक्ष मिळेल. तसेच अध्याय 20वा ऐकल्याने किंवा वाचनाने मिळणारी फलश्रुती म्हणजे वेड नाहीसे होऊन प्रपंच नीट होईल. श्री नवनाथ कथासार यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.